टाळकरी वयामध्ये की आपण पैलवानकी करावी असं होतं का चांगलं आता म्हणजे वडील इतके कष्ट करतायत, बँकेत आहेत ते?
माझं खरं स्वप्न म्हणजे मी कुस्ती करत होतो शाळेत शिकताना. मग मी कॉलेजला कोल्हापूरला गेल्यानंतर मला पी एस आय व्हायचं होतं.
हम्म.
मी एम पी एस सीचा एक क्लासही लावला पुण्यात.
हम्म.
नंतर मी परीक्षा एक दिली, पण काय बहुतेक ते काही माझ्या नशिबात नव्हतं.
हम्म. हम्म. आता या खेपेला म्हणजे पुण्याला लोकसभा जिंकली त्यावेळेला झालेला आनंद आणि नगरसेवक म्हणून पहिल्यांदा झाल म्हणजे जेव्हा पहिल्यांदा नगरसेवक झाला त्यावेळचा आनंद, दोन्हीमध्ये कशी कशी हे करता येईल?
नगरसेवक ज्यावेळी मी झालो तो सुद्धा एक वेगळाच किस्सा आहे. म्हणजे ती मी पोटनिवडणूक निवडून आलो.
हम्म.
माझ्याकडं <clears throat> मी ज्या भागात राहतो तिथं खूप मोठा वस्ती भाग सुद्धा आहे. आता आत्ता आपल्याला कोथरूड म्हणजे फक्त मग सुशिक्षित मतदार आहेत, विचारी मतदार आहेत, संमिश्र मतदार आहेत. कोथरूडला सुद्धा एक मोठा वस्ती विभागाचा भाग आहे जिथे माझ्याकडे मुळशी तालुक्यातली लोक खूप मोठ्या प्रमाणात येऊन स्थलांतरित म्हणजे उपजीविकेसाठी पुण्यात आले. गावाला घर आहे, जाऊन येऊन शेती करतात पण पुण्यात राहतात. असा एक मोठा वर्ग वस्ती विभागात होता. आणि तिथे पारंपरिक तो त्या भागातनं काँग्रेसचे सुरावजी कदम म्हणजे आमचे माननीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचे बंधू, ते पारंपरिक जसे काही चार वेळा ते तिथे निवडून आले होते. आणि नंतर थोडंसं दुर्दैवानं ते गेले आणि तिथे पोटनिवडणूक लागली. आणि तिथे पोटनिवडणुकीत कोण उभं करायचं जेव्हा ठरलं तेव्हा तर युती तुटली आमची. आणि पक्षानं सांगितलं की तुला लढायचं, तर लोकांनी ठीक आहे जाऊ दे, आत्महत्या आहे करू दे, काय तिथं काय होणार आहे. एकतर वीस वर्षाचं त्यांचं साम्राज्य, ते स्थायी समितीचे अध्यक्ष होते आणि खूप चांगलं काम केलं होतं त्यांनी. म्हणजे खूप त्या अख्ख्या वस्ती भागात तो सेहेचाळीस हजारचा, मला आजही आठवतो, सेहेचाळीस हजारचा प्रभाग होता, तीस हजार वस्ती विभाग आणि दहा ते पंधरा हजार फक्त पंधरा एक हजार सोसायटीचं मतदान, असा तो प्रभाग होता. कोणालाच अनपेक्षित होतं सगळं, पण मला मी संघटनेत काम करत होतो, माझ्याबरोबर स्थानिक टीम होती, माणसं होती, माझ्या तालुक्यातली लोकं तिथं खूप मोठ्या प्रमाणात राहायला आली आणि मी भाजपचं काम करत होतो. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी मला खूप चांगलं मतदान झालं. आणि पोटनिवडणुकीमध्ये सहानुभूती असते स्वाभाविकपणे, ज्या घरातली व्यक्ती गेली आहे, जी व्यक्ती त्यांच्या मिसेस उभ्या राहते, त्यांची पत्नी उभी राहते, स्वाभाविकपणे सहानुभूती राहते. आणि त्यावेळेस पतंगराव कदम साहेब हे राज्याचे मंत्री होते, तेव्हा पुण्यातले आमचे जवळजवळ चाळीस पन्नास नगरसेवक काँग्रेसचे तिथे, भाजपचे आमचे आठ दहा नगरसेवक पण नव्हते, मग पंचेचाळीस तीस चाळीस नगरसेवक काँग्रेसचे तिथे आले, काँग्रेसचे सगळे आमदार, पोटनिवडणूक एकच होती, त्यामुळे सगळे काँग्रेसने यांनी सगळ्यांनी ताकद लावली. आणि एक हे काय करणार आहे तेवीस, मला असं वाटतं एक सव्वीस सत्तावीस होतं माझं, ठीक आहे पोरसोर काय करणार आहे तेव्हा, असं म्हणून ते पक्षाकडनं मला तिकीट मिळालं. फार काही सिरियसली कोणी घेतलं नाही, पण मला माहिती होतं मी संघटनेत काम केलं, माझं तरुणांचं संघटन चांगलं होतं, आपल्याला आत्मविश्वास आहे, म्हणून आम्ही लढलो आणि ती निवडणूक मी जिंकलो. आणि ती एक वर्षाची पोटनिवडणूक होती. मला असं वाटतं की या निवडणुकीपेक्षा तो आनंद वेगळाच होता खूप. माननीय गडकरी साहेब त्यावेळेला प्रदेशाध्यक्ष होते आणि मुंडे साहेब आणि गडकरी साहेब प्रदेश कार्यालयात भेटले, मी त्यांना भेटायला गेलो, तर मी त्यांना पेढे द्यायला गेलो, तर नितीनजींचे पाय पडलो, देवेंद्र आपल्या मुंडे साहेबांच्या पाया पडलो. तर मुंडे साहेबांना माहिती होतं निवडणूक आणि हे सगळं, पण त्यांनी ते तर गडकरी साहेब म्हणले काय काय, तर म्हणले मुंडे साहेब म्हणले नितीनजी पेढा घ्या, खूप मोठी निवडणूक मारून आला हा. म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या दोघांनी त्यावेळेला ती शाबासकी, दुसरं काय हवं असतं. तिथून ते सुरू झाला प्रवास. मग सातत्यानं चार वेळेला निवडणूक जिंकली महापालिका.
पण त्यावेळेला म्हणजे जेव्हा हे काय बावीस चोवीसचं वय होतं, राजकारणामध्ये हातपाय मारणं सुरू होतं, तेव्हा अंतिम इच्छा स्वप्न काय होतं?
काम करताना कार्यकर्ता शेवटी काही ना काहीतरी डोळ्यासमोर त्याच्या ध्येय असतं, तो त्याच्यावरती विचार आणि त्यात गैर काय. मला असं वाटलं तर मी कधीतरी नगरसेवक व्हावं.
हम्म.
मी तुम्हाला एक किस्सा सांगेन. गणेश उत्सव मंडळाचं पहिलं दुसरं वर्ष होतं आणि कार्यकर्ते आम्ही असा विचार करतो की आपल्या मंडळाच्या गणपतीच्या आरतीला कोणीतरी नगरसेवक आणला पाहिजे आपल्याला. <laughs> बघा मला आजही आठवतंय, म्हणजे यांच्या घराशेजारी एक गोपाळ तिवारी म्हणून काँग्रेसचे नगरसेवक होते तेव्हा, आणि त्यावेळेला फार काय भाजप वगैरे असं जस्ट वॉर्डाचा पदाधिकारी असं सुरू झालं. त्यावेळेस असं नाही वाटलं ना, का आमचं काय नव्हतंच ना, चार पाच नगरसेवक असतील तेव्हा. मग काय करायचं काय करायचं, एक आत्तेभावाच्या ओळखीचे होते ते. आता त्यावेळेस पक्ष नाही पण नगरसेवक आला पाहिजे म्हणून आम्ही खूप विनंती केली की आपल्या मंडळाच्या आरतीला जर नगरसेवक आला तर किती मजा येईल नाही का, आपल्याला भारी वाटेल असं. म्हणून आम्ही त्यावेळेला गोपाळ तिवारींना विनंती केली आणि ती आमचा आत्तेभाऊ होता, तो त्यांचा कार्यकर्ता होता, तो म्हटला काही तर कोथरूडला लांब आहे, ते म्हणले लांब आहे ना, नाही ना चला ना, पोरांची खूप इच्छा आहे. आणि मग त्यावेळेला गोपाळ तिवारी, गोपाळदादा त्यावेळेस माझ्या मंडळाच्या आरतीला आले. मला असं वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तो एक आनंद होता की अरे नगरसेवक माझ्या मंडळाच्या आरतीला आले. दोन वर्षांनी माझ्या अपेक्षा वाढल्या. त्यावेळेला काँग्रेसचे माऊली शिरोळकर महापौर होते पुण्याचे. म्हणलं आता यावेळेस महापौर येतील का, आपण प्रयत्न करू. पण महापौरांनी आम्हाला दिली दहाची वेळ सकाळची. आम्ही सात वाजता त्यांच्या बाहेर दारात उभे, ते आपल्याला आत्ताच बोलवतील मगच बोलवतील. आणि मग माऊली शिरोळकरांनी बोलवले, बोलवते पोरांना काय रे, काय नाही साहेब असं असं आहे तुम्ही मंडळाच्या आरतीला, ठीक आहे ठीक आहे बघतो मी. आणि त्यावेळेला माऊली शिरोळकरांनी सुद्धा माझ्या मंडळाच्या कोथरूडला आरतीला आले. हा सगळा जो आठवलं ना, असं वाटतं की अरे आपण नशिबान आहोत, माझ्या पक्षाने इतकं सगळं भरभरून दिलं की आता ते आठवल्यानंतर असं वाटतं की.